परवा आपल्या देशामध्ये एक मोठा घटना घडली, दुर्घटना. त्यात आपल्या देशाचे सर्व दोनशे पंचेचाळीस नागरिक आपल्यातून निघून गेले. अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली, कारण ते प्रत्येकजण प्रत्येकाच्या नातेवाईकांना भेटायला आले होते, कोण कशासाठी आलं होतं. त्यात एक कुटुंब आहे, पाच घरातले पाच जण, त्यात तीन लहान मुलं आणि दोन नवरा बायको. अशी अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली. आपण सर्वजण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, पण या रूपाने आज किरण भाऊंनी इथं सर्वांना बोलवलं आणि श्रद्धांजलीसाठी आपण सर्व इथं उपस्थित झाले. आपल्या वणीकरांच्या वतीने आपण त्या सर्व मृतात्म्यास भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. मी माझ्या जाधव कुटुंबाच्या वतीने आणि उपस्थित सर्व वणीकरांच्या वतीने त्या सर्व मृतात्म्यास भावपूर्ण अशी श्रद्धांजली थांबतो. धन्यवाद.
पत्रकार श्रद्धांजली अर्पण करू. पूर्ण दोन मिनिटात होऊ द्या.
ओम शांती शांती शांती.
बारा तारखेला दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबादच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवरून आपल्या इंडियन एअर इंडियाचं विमानाने टेकऑफ घेतला आणि अवघ्या आठ ते बारा मिनिटामध्ये ते दुर्घटनाग्रस्त दुर्घटनाग्रस्त झालं. त्याच्यामध्ये जवळजवळ विमानामधील दोनशे बेचाळीस जण, दोनशे एक्केचाळीस जण आणि उर्वरित जे हॉस्पिटलमध्ये धडकलेलं होतं तेथील असे दोनशे पासष्ट जण या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आणि पंचवीस जण जखमी झालेले आहे. त्याच्यामध्ये जे मृत झाले त्याच्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री यांचाही समावेश आहे. आणि हे जे विमान होतं ते लंडनला चाललेलं होतं. ह्या लंडनमध्ये लंडन शहरामध्ये काहींचे मुलं होते, काहींचे कुटुंबीय तिथे राहत होते, कोणी शिक्षणासाठी चालले होते, कोणी बिझनेससाठी चालले होते, काही भारतात आलेले मायदेशी परत जात होते आणि याच्यामध्ये हे सर्व मृत्युमुखी पडलेले आहे. मी दिंडोरी तालुका पत्रकार संघाच्या वतीने, वणी शहर पत्रकार संघाच्या वतीने, आमच्या सकल माध्यम समूहाच्या वतीने जे दिवंगत झालेले अपघाता अपघातामध्ये त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
विमानाचा अपघात झालेला आहे, तर कृषी उत्पन्न बाजार समिती दिंडोरी यां यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बाबुराव शिंदे, वणी. आत्ताच आम्ही इथे अहमदाबाद येथे घडलेल्या विमान दुर्घटनेच्या मृत्यू म त्याच्यामध्ये मृत्यू पावलेले जेवढे आपले बांधव होते त्यांच्यासाठी आपण आज इथं श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवला होता. त्या सर्व गावकरी बांधव एकत्र येऊन त्यांना श्रद्धांजली वाहिली. गावकार गावामधील सर्व पक्षाचे सर्व नेते होते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ असे गावकरी बांधव, सर्व थरातील व्यापारी वर्गातील व सा शेतकरी बांधव असे सर्वजण उपस्थित होते. कुठल्याही प्रकारचे हवेवादा न करता या श्रद्धांजलीसाठी बोलवलेले सर्व गावकरी बांधव, सर्व पक्षातले लोक इथं उपस्थित राहून भावप्रदर श्रद्धांजली वाहिली.
अहमदाबाद येथील नुकत्याच विमान दुर्घटनेमध्ये ज्या म व्यक्तींची तिथं दुर्घटना झाली, त्या दुर्घटनेत काही भारतीय नागरिक तसे परदेशी नागरिक मृत पावले. त्या संपूर्ण अपघातामध्ये मृत व्यक्तींसाठी आम्ही वणी परिसरातून संपूर्ण राजकीय, शैक्षणिक तसेच सामाजिक व शेतकरी वर्ग तसेच वणीतील संपूर्ण नागरिक या संपूर्ण लोकांनी इथं वणी परिसराच्या वतीनं त्या दुर्घटनेच्या मृत पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण केली.
केला अहमदाबादला जे विमानाचं दुर्घटना झाली त्यात आपले दोनशे पासष्ट लोक अपघात झाला, त्याच्यात ते निधन पावले. त्यांना आम्ही वणीकरांनी वणी पोलीस स्टेशन येथे आज श्रद्धांजली अर्पण करत आहोत. महावीर ग्रुप जैन समाजाच्या वतीने आम्ही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. आज आज जी शोकसभा होती ती पूर्ण वणी गावकरांच्या वतीने होती, कोणत्याही पक्षाची नसून सर्व पक्षांची आज आम्ही श्रद्धांजलीसाठी श्रद्धांजलीसाठी आम्ही ही सभा आयोजित केली होती.
येथे मागच्या बारा जूनला जो आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आपलं जे विमान एअर इंडियाचं निघालं होतं ते दुर्घ दुर्घटनाग्रस्त झालं. त्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व आपल्या बांधवांना मी वणीकरांतर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे तसेच सरस्वती विद्या मंदिर वणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वणी आणि माझ्या तिवारी परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्या सर्व मृतात्म्यास चिरशांती लाभो, परमेश्वर चरणी त्यांना शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हे न भरून येणारं जे जी आपल्या देशाची सुद्धा जी हानी झाली ती कधी भरून येणार नाही, परंतु नियतीला जे मान्य असतं तेच होतं आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अशा दुर्घटना कधी होऊ नये अशी मी माझ्या परिवारातर्फे, सर्वांतर्फे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.